मोरगावचा मोरेश्वर लई मोठं मंदिर.
शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार.
हाय गाईज, आज आम्ही जेजुरीमध्ये आहे. आत्ताच जस्ट दर्शन झालेलं आहे आणि आता मार्केटमध्ये फिरत आहे आणि खूप चांगला मार्केट आणि वातावरण पण खूप छान आहे इथला. तरी निखिल बघा कसा.
कोण पवित्र बोलता. Hi guys, welcome back to my YouTube channel. माझं नाव आहे निखिल. आहे तुम्ही सगळे चांगले असतील, मी पण एकदम मजेत आहे. आज आपल्या ब्लॉगची सिरीज थ्री आहे. आज आम्ही चाललो जेजुरीला. जेजुरी करणार नाही अजून काय,
जेजुरी आणि मोरगाव.
मोरगावचं गणपती पण करणार नाही. एवढं दोन करून आपण सीधा घरी. तर बाकीचे दोघं गेले खाली, आम्ही दोघंच
आज रात्री त्या नानू नानू भाटेच्या घरी थांबणार आहे.
भाटीच्या घरी थांबणार नाही आज रात्री. हो कसं काय होतं तुम्हाला पुढे दाखवतो. आणि काल तर मी ब्लॉग पण एंड केला नाही, तो तिथूनच संपला. दोनला घरी आलो, सीधा झोपलो. आता किती वाजले टाईम पण नाही माहिती, साडेनऊ झाले.
साडेनऊ झाले,
निघतोय आता आम्ही. पोचू तिकडं तीन चार वाजेपर्यंत पोहोचू ना.
बारापर्यंत मोरगाव,
बारा वाजेपर्यंत मोरगाव,
एक वाजता जेजुरी. हंड्रेड किलोमीटर.
तीन वाजता वापस झोपणार. मी तर घेतो जरा. अहो नाही काय आहे जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्हाला तर नाही माहीत. भावाने एक स्टॉप घेतलाय रांजणगावाचा गणपती करून. आणि दोन कारण होतं, रांजणगावाचा गणपती पण करायचा होता आणि नाश्ता पण करायचा होता.
सकाळपासून नाश्ता पण नाही केला.
काय खाल्लं नाही रूमवरून, पाणी पिऊन आलोय खाली. आता जातो पहिले दर्शन बिर्शन घेतो, बघू दर्शन. फोन आला असेल तर तुम्हाला पण दाखवतो, नाहीतर स्वतःच दर्शन.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
मोरया मोरया कुठे भाई मांजर विंजर कुठे
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गण गण गणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
महाड साईडला,
खाली खोपोलीला,
महाड साईडला.
आठ गणपती आहे.
खोपोली महाडला नाही, खोपोलीला.
महड काय महड,
येऊन असं आलो ओझरवरून मंचरगाव.
मलठण, मलठणच्या इथून आलो.
भाऊ नगारा किती मोठा आहे. आणि the best painting विंटिंग केली आहे सगळं. रावणाचं दाखवलं वाटतं हे सगळं थीम सगळं बघा तुम्ही पण मी पण.
सगळं थोडं थोडं दाखवलंय. <laughs> लगेच स्टोरी असते भाई. काय पाहुणं दर्शन विर्शन करून झालंय, नाश्ताला आलोय, नाश्ता विष्टा करू मग जाऊ. मग कुठला स्टॉप आहे आता नेक्स्ट?
मोरगाव, मोरगाव,
मोरगावला. मोरगावचा गणपती करायचा आहे. त्यानंतर
तू रात्री सिगरेट पीत बसलेला आहे तू
जेजुरी.
जेजुरी, त्यानंतर गप झोपायचं.
रात्री?
भावांनो सेकंड हॉल्ट घेतला आम्ही, कारण की किती किती अठ्ठावीस किलोमीटर राहिलाय बोलला ना. हा बे उठतंय उठतंय उसाचा रस पितो जरा.
अरे मम्मीचा फोन आला. हॅलो,
मग आम्ही कुठे इथे स्पीकर लावलाय का?
मोरगाव मार्ग चालू इकडं काय जेवण
घाबरतीन रे जरा, चाचकी ठेवू. भावांना पोचलोय, कपडे बिपडे चेंज केलेत गाडीतच.
ड्रेसिंग चेंज झालेली आहे गाईज. आता एकदम हँडसम दिसतोय आम्ही.
मोरेश्वराचा गणपती आता बघू आपण. मी तर फर्स्ट टाइम आलोय, म्हणजे सगळे फर्स्ट टाइम.
मंदिर दाखव, मंदिर दाखव.
हेच मंदिर आहे, ह्योच मंदिर आहे बाजूलाच आहे. ऊन लई आहे, ऊन लई आहे, तुम्ही उन्हाळ्यात येऊ नका, थंडीत या सगळे. चला गाडी बिडी ठोकन दर्शन विर्शन घेऊ, मग बघू काय पुढचा प्लॅनिंग आपला. गाडी स्वतःची माझी घड्याळ विसरलो रूमवरच, आता अथर्वला पाठवायला लागून वापस.
रात्र फोन चालतोय का नाही शक्यता कमी.
यार फोन कट करतोय सीधा, पबजी खेळतोय.
हा.
हा अथर्व
मोरया.
भाटे जोश नाही राहिला तुझ्यात. गाडी विसरवली माझी, घरी जात पण तर ऐकून आहे सगळ्यांना. हो हो
गणपती पहिला गणपती, आहा गणपती पहिला गणपती, आहा.
लई ऊन आहे भाई बाकी.
मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर. अकरा पायरी हो, अकरा पायरी हो.
अरे ऊन पूर्ण लादा विदात आपल्या.
नंदी कासव सभा मंडपे नक्षी सुंदर.
चला फटाफट फोटोशूट झालेला आहे भावांनो. माझे फोटो तुम्हाला सगळे इंस्टाग्रामवर बघायला भेटतील.
मंदिरात एक पण फोटो नाही काढला.
हा इथंच काढलंय, इथंच सगळे फोटो.
मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा, मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
आता सीधा भाई, आता कुठं नॉन स्टॉप नॉन स्टॉप जेजुरीला.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
हो ना, समोरच्या गाडीत घोडा कसा आहे? तुम्ही एक तबेलात घोडा पण घ्या ना त्या.
काय करायला घोडा?
हॉर्स रायडिंग काय
तू बनशील रायडर?
बनन ना मी.
ठीक आहे, मग घेऊन चल.
गाणे कसे लावले, आता चाललो आम्ही.
अँगल मध्ये घ्यायला लागतो तुला आई. अरे तुझ्याकडे आज वस्तीला आहे ना आई, तुला घ्यायला लागेल, नाही तर रागाला तुला घरी जा बोलले.
आवाज तुझा आवाज कमी करतोय.
भावांना पोचलोय. काय नदी आहे काय?
प्लॅन केले भाई, हे गावाला जातो.
काय भाव
तलाव आहे तलाव जेजुरीचा.
तलावाच्या इथं पोचलोय. आज जयेश त्यांचे पण देव आलेत, तर त्यांच्यासोबत वरती जाणार नाही. आणि मग तिकडून खाली येऊन सीधा भाऊच्या गावात.
हे जयेशदा,
नाही आम्हाला काय लक्ष विक्ष नाही, इथं हातपाय धुणार नाही, त्यानंतर वरती जाणार नाही.
जयेशदा पाणी दे ना.
भावांना तिथं तलावावरून आलो, मस्त तिकडेच जेवलो बिवलो. मग इथं रूम बिम घेतली, आपली रूम आहे, जास्त काय आहे नाही,
बघू शकता बघू शकता यो हितांशु गायकवाड आहे, बसलाय आता. मी कधीपासून बोलतोय चला नाश्ता करायला, पण काय पोरं काही निघत नाही.
पोरं काय निघत नाही, एवढीच रूम आहे, काय जास्त नाही, दोन तीन रूम घेतले तिथं.
पब्लिक आपली लय आहे, पूर्ण परिवार आहे जयेश दादा यांचा.
आता जयेश दादा तिथं बाहेर उभा आहे गॅलरीत, नजारा बघतोय.
तर आता आम्ही निघतोय वरती जायला.
नाही नाही वरती पाच मिनिटांनी निघू.
पाच मिनिटांनी निघू, पाच रील स्क्रोल करू दे मग निघू.
हो.
हो भावांनो, समोर इकडं जायचं आपल्याला. आपल्या गॅलरीतूनच दिसतो बाई नजारा, लय लांब आहे. आपल्या बाल्कनीच्या बाहेरचा नजारा बघा कसा आहे. सकाळी उठायचं मस्त बाहेर, संध्याकाळ झाली आहे जास्त. संध्याकाळ याच टाइमला जातो तुम्ही दरवेळी. कच्ची
लाईफ बना दूंगा.
भावांना निघलोय फायनली. भरपूर तीन दिवसा प्रवासानंतर आज फायनली लास्ट नाही आपला आता, हे लास्ट करून सीधा घरी आता.
हो.
हितांशू चालू आहे एकविराला पण जायचं, पण नाही. समोर दिसतंय का तुम्हाला? तुमचे पोचले वाटतं मला वरती, कुठं भेटते ना खाली बोलतो.
नाही.
लाईनीशीर चाललोय आम्ही, मागं फुल लाईन आहे का?
काय जो हितांशु आलाय तेव्हापासून फोन बघतोय, त्याला जरा सांगा तुम्ही कमेंट मध्ये फोन कमी बघा.
खच्ची झालाय तो, जाऊ द्या.
प्रेमाच्या मागे येडा झालाय तो.
ते बघ तरी जरा लक्षात नाही,
तो दर्शन घेत पण नाही, फक्त मोबाईल बघतो.
फक्त चला.
एंट्री आलेली आहे आणि माझा फर्स्ट टाइम आहे, सगळ्यांचाच फर्स्ट टाइम आहे. हो बघा भावांना, एंट्री आपली इथून गडाला सुरुवात होते आणि इथं पाच पायऱ्या, नवीन लग्न होतं ना त्यांचं जोडपं उचलून नेतात पाच पायऱ्या. बाकी पोरं गेलेत पुढं, चला मी पण जातो. तसं तुम्हाला सांगतोय मी, सगळ्यांनाच माहीत असतं कुठं काय उचलंय काय बोलतो, तरी मी सांगतोय तुम्हाला.
आम्ही दुसऱ्यांदा आलोय.
पाच मी फर्स्ट टाइम आलो, हे आलेत पहिले पण. पाच पायऱ्या उचलायला आहे ना भाई, तू पूर्ण उचलून नेणार ना, तू पूर्ण उचलून.
आहे ना भाई, आपण पण उचलणार, आपण सगळं उचलून नेणार.
बघू आता मी जर फर्स्ट टाइम आहे किती चढायला लागतं. जुनं गड होतं ते लय वरती होतं आणि ह्यो नवीन गड छोटा आहे, एवढं वरती चढायला नाही लागत. भावांना चढलो, थकलो लय लय थकलो, नॉनस्टॉप चढलोय. पुढं अडायचंय, तू काढून पण आला तिथं स्टँडवरती. गावात भावांना चप्पल ठेवायला वापस आलतो, चप्पल ठेवून आलो, जातो वरती काय आहे बघू. ह्याला गरमीने जीव गेला. चलो चलो बघ ना आई कसा लागलाय, दिसत पण नाही, दोन बोटं आणि लागला. हे डेंजर दरवाजा,
मुख्य दरवाजा.
मुख्य दरवाजा आहे, पण लाईट नाही इथं.
कुलदैवत माझा खंडोबा, देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत मा तूच कुलदैवत माझा खंडोबा, देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्या.
तू जेव्हा पोहतो तेव्हा जरा तुला ताण बिन लागली लगेच पाणी, तोच पाणी पितो आम्ही. कारण तोच पाणी पितो, तोच पाणी प्यायला. भूक लागली तर भूक लागलं मीठ खायचं बघ.
अर्धा तास झालाय, मेन गेटच्या इथंच आहे.
गोंदवणीचा कसा गोंदवणीचा गोंदवणे सिटीपेक्षा डेंजर आहे ना तो गोंदवणीचा.
हा, तिकडं
गेलता का तो सातारा तिथला पुढे
गोंदवले ऐकून आहे ना.
लाईन हालत नाही हॉल. फोटो बिटो काढायला काय भेटणार नाही, अंधार होईल तोपर्यंत.
दत्ताचाच स्थान आहे बारकाचा असा मंदिर बारकाचा उतरून जायला लागतं.
हा.
पहिलेच काढायचे होते फोटो.
सिटीपेक्षा डेंजर तू बोलशील जेवणाची.
किती गोंडा दिसतोय कोंबलेत सगळं, कोंबलेत दरवाजात.
शंभूच अवतार वाजवितो देवा संबळ,
भावांना दर्शन झालेलं आहे. त्यानंतर पुढं एकदम फटाफट लाईन गेली आणि मी व्हिडिओ पण घेतली आहे पूर्ण रिक्समध्ये. आपल्या अलाउड नाही आहे फोन, तरी काढले. अरे भाई येड्या गोंडच दिसतोय. हे बघ फोटो काढायला पण लागले. आम्ही जाऊ घरी, लाईफ बनवतो. हे काय आता इथं हे बघ. चला फोटो व्हिडिओ काढतो मस्त इन्स्टाला फटाफट फॉलो करा.
बरोबर.
भावांना दर्शन घेऊन झालं तर हे सगळे भेटलो आपण वापस एकदा. हे तर सोबतच आहे जयदीप भाऊ, सगळे आता भेटलेत मला. काय बोलतो?
कधी आले तुम्ही?
कधी झालो ना भाई, चार दिवस झाले इथंच आम्ही.
दर्शन भाऊ, दर्शन भाऊ
दर्शन भाऊशी पण बोलून घेऊ आपण. काय वाटतंय?
मस्त, दहा वर्षातून आलो.
दहा वर्षातून आलो मी तर फर्स्ट टाइम आलोय ना भाई.
पब्लिक गेली, पब्लिक गेली का?
चला चला मग आता खाली जाऊ रूम
चला आता चाललोय आम्ही रूमवर.
दर्शन वगैरे झालं आमचं.
एलकोट एलकोट
जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा
एलकोट.
चला चला बस बस.
चला आता नंतर नंतर दाखवा जरा.
किती हाईटवर बघा
अशा प्रकारे व्ह्यू बघा इथं.
व्ह्यू तर बघा, पहिले ह्याला बघा.
यो काम पण चालू आहे इथं बघा. हे पण दाखव.
हा भाई नवीन गडाचं काम चालू आहे भाई सगळं.
चला आता काय नंतर दाखवू बोला आपण.
चला आता मग खाली.
काय कोणतं तिथं किती हे होतं मलाच खोलायला लागला आता.
भावांना उतरलोय खाली मार्केटमध्ये. आता मार्केटपासून आपलं पाच दहा मिनिटावर रूम आहे.
काय आम्ही जेजुरीचं दर्शन घेतलंय, खाली उतरलोय.
हा भाई पुढं
पण आता आता मोबाईल स्विच ऑफ झालाय, आता नंतर बोलू.
मग बस ना, मग बस.
काय तू माईक घेऊन आला प्रोफेशनल वाटतो.
मार्केट विर्केट फिरू, सीधा जाऊ,
परत येऊ.
परत येऊ घ्यायला सगळं.
परत इकडे चार्जर विसरून घरी जाऊ. मग घरी गेलो आठवू चार्जर राहिलाय, मग भाऊला फोन करून सांगू.
भांडी बघा, छोटी छोटी सगळी भांडी आहे तिथं, दिवे बिवे सगळं. तसं तुम्ही भरपूर जण आले असतील,
दिवे देव.
दिवे पंथी
मीच फर्स्ट टाइम आलोय.
हे असं नको बोलू.
काय
चांगलं वाटलं फर्स्ट टाइम आल्याबद्दल, आलो तरी पण चांगलं आणि खूप मन
मग भाई चांगलं तर वाटलंच ना.
खूप दिवसापासून माझं स्वप्न होतं ते.
प्रसन्न झाला माझा.
हाय गाईज, आज आम्ही जेजुरीमध्ये आहे. आत्ताच जस्ट दर्शन झालेलं आहे आणि आता मार्केटमध्ये फिरत आहे आणि खूप चांगला मार्केट आणि वातावरण पण खूप छान आहे इथला. तरी निखिल बघा कसा मध्ये मध्ये बोलबच्चन सोडत आहे.
बोल पवित्र बोल.
आणि हा अथर्व, अथर्व नाही सॉरी हितांशू, आमचा लाडका हितांशू, हितू स्टार.
जय श्रीराम.
चला सर्वांना राम राम.
जेजुरी गाडा, जेजुरी गाडावरती खूप मन प्रसन्न झालं दर्शन झाल्या झाल्यास. आणि हा आर्यन भाटी
अप्रतिम असे दर्शन. उर्फ नानू.
बघा.
ब्लॉग इथेच एंड करतो आता, संपला ब्लॉग.
नाश्ता सोडलाय सगळं सोड.
हो नो, नाश्ता विष्टा काय नको.
एक एक वडापाव खाऊन आम्ही आता पुढची सुरुवात करणार आहे.
पुढं खूप गंभीर विषय.
पुढची पुढची काय नाही, रूमवर जायचं आता. पुढची बात झाली प्रवास.
उपाशीच होतो. काय गोतडे
हे गाडी कशी, गाडी कशी, अरे गेली, मीच झाली गाडी. वडापाव खाऊया, वडापाव. अरे
एवढा टाइम लागतो का?
फुल गरम गरम वडापाव आपण खाणार, आपण खाणार. भावांनो, गाडावरून येऊन मस्त आराम बिराम करून चाललोय आता जेवायला.
आता गाईज आम्ही चाललोय जेवायला.
सीधा जेवण आहे.
मस्त गाईज आम्ही हॉटेलला जेवणार आहे. तुम्हाला आता जेवण
ये चल.
स्वीप करून करून जेवणार आहे.
दाखवतो. सिप सिप करूनच जेवणार आहे. चला आता काय
ए गोदडी चल, नको तू हेड बघ.
तुम्ही पण घरी स्वीप स्वीप धाब्यात आलोय. चला डायरेक्ट जेवण आहे आता, जास्त ब्लॉग बनवायचा नाही. भावांनो, दाखवलेलं हॉटेलमध्ये नाही, दुसऱ्या हॉटेलला आलोय.
बसला का तू?
इकड
नाही ना,
तू जेवला का?
तू इथं
मी जेवतो
जेवणार
बसणार नाही.
तिथं. मला मी माझा बंदोबस्त करून ठेवले.
पनीर?
त्यावेळी मटण बनवले अडीच किलो.
तू मटण खाणार आहे मग?
हा, याला बघितलं,
तू मटण खाणार आज?
नाही, मी
पाटील
व्हेज
खातो का?
परिवारांकडं मटण आहे,
पनीरच खाशील?
पनीर आहे, अजून एक भाजी आहे.
पण आपण बाहेर आलोय जेवायला.
ती अख्खा टोप टोप भरलाय मग मी.
अतुलला पण उचलून घेऊन आलो.
बरं आहे तेवढा तू तिथं जेवायला नाही नेला.
अतुल काय,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
तिथं कसं जाशील?
सांगा ना आता.
शेअर करा, फटाफट करा.
पाव पांगा ओलं लय बाहेर पागल झाले ओलं.
घंटी पण वाजवा.
मंदिरातली आपली बाजूली नाही तरी चालू.
बाबा पाण्याची बॉटल द्या.
चाळीस पण चाळीस एक वर्ष झालं असेल त्या हॉटेलला. कौल वर पलीकडे शेती.
चला जास्त बच्चन, चला घरी चला, फटाफट बॅगा भरल्यात, घरी चला.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.